लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, मी अवधूत कवळे स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणीसाठी व लाडक्या ताईसाठी अतिशय अंदाज बातमी आहे. लाडक्या बहिणीला व लाडक्या ताईंना भेटणार आहे भांड्याचे संच. भांडा संच वाटप सुरू झालेले आहे. मागं इलेक्शनच्या काळामध्ये ती स्थगित झाली होती, परंतु आता पुन्हा भांडे संच ही वाटप सुरू झालेली आहे. आता यामध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन करायचा ऑफलाईन करायचा, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. लाडक्या ताईंनो, जर तुम्ही तुम्हाला आज जर भांडा संच पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये भांडा संच टाईप करा. याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणारच आहो, परंतु तरी तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. चला तर मग जरूर न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींना व लाडक्या ताईंना भांडे संच तर हा मिळणार. यामध्ये तुम्हाला कोणते कोणते भांडे मिळणार, कोणाला मिळणार व फॉर्म कुठे भरायचा, त्याचबरोबर वाटप कधी होणार, याबद्दलची संपूर्ण आपण ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जराही स्किप न करता. ही तुम्हाला माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता सर्वप्रथम आपण पाहूया लाडक्या बहिणीला कोणते कोणते भांडे भेटणार. तर तुम्हाला यामध्ये तीस प्रकारचे भांडे भेटणार. हो लाडक्या ताईंनो, तुम्हाला यामध्ये तीस प्रकारचे भांडे भेटणार आहे. तीस प्रकारचे भांडे तुम्हाला एक मोठा बॉक्स भेटत असतो. त्या बॉक्समध्ये तुम्हाला लहान मोठे म्हणजे चमचा, ताट, प्लेट, वाटी, असे कढई, असे प्रकारचे छोटे छोटे असे बारीक सारीक गोष्टी तुम्हाला असे मिळून तीस प्रकारचे भांडे तुम्हाला या बॉक्समध्ये भेटत असते. या बॉक्सची किंमत साधारणपणे वीस हजारापर्यंत जाते. हे तुम्हाला फ्रीमध्ये वाटप होणार आहे. म्हणजे हा संच तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला वीस हजाराचा संच फ्रीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तीस प्रकारचे भांडे तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जाणार आहे. आता हे यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी व कोणत्या लाडक्या ताई पात्र असतील, तर पहिला असे जे अर्जदार हा बांधकाम क्षेत्रात काम करणारा असावा. दुसरा मुद्दा, अर्जदाराचे नाव बांधकाम कामगार मंडळात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा, अर्जदाराचे नाव चालू नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. चौथा मुद्दा, अर्जदाराचे कमीत कमी नव्वद दिवस काम केलेला पुरावा असणे आवश्यक आहे. म्हणजे अर्जदार हा नव्वद दिवस काम केलेले पुरावा दाखला तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा व ती P D F file download करा. आता हे जर चारही प्रकारचे मुद्दे जर तुम्ही पात्र असताल तर तुम्हाला बिनधास्तमध्ये भांड्याचा संच मिळणार आहे. आता हे झाले यामध्ये कोण पात्र असणार, यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते, तर सविस्तर माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. आता विषय हा, आता ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा का ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते व किती दिवसात आपल्याला भांडे मिळतील. आता याबद्दलचा आपण एक नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे पार्ट टूमध्ये. तुम्ही पार्ट टू आपल्या कमेंट करा, त्यामध्ये तुम्हाला मी अर्ज कशा पद्धतीने करायचा, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते, ए टू झेड माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा जर तुम्हाला जर अर्ज कसा करायचा याची माहिती लागत असेल तर. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला आताच एक लाईक करा व चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट पार्ट आपण उद्याच्याला नक्की घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही कमेंट करा तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये पाहिजे असेल का नाही. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.